न्युज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
सार्वजनिक बांधकाम उपविभाग परंडा येथे कर्मचारी अधिकारी यांची दांडी, दोन शिपायांवर कार्यालयाची जबाबदारी. परंडा येथे सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालय असून त्या कार्यालयात एकूण 16 कर्मचारी अधिकारी अशी पदं आहेत. उपविभागीय अभियंता 1, शाखा अभियंता 1, कनिष्ठ अभियंता 1, सहाय्यक 5, मार्गलिपिक 1, शिपाई 3, चालक 1, चौकीदार 1, कनिष्ठ लिपिक 1, एकूण 16 कर्मचारी अधिकारी असताना दिनांक 21/11/2024 रोजी फक्त 2 शिपाई हजर होते. बाकी कर्मचारी अधिकारी कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर होते. उपविभागीय अभियंता यांना फोन केला असता दोन फोन घेण्यास नकार, तर नागरिकांचे कामे कसे होणार, कधी होणार? अनेकदा तक्रार देऊन कर्मचारी अधिकारी उपस्थित राहत नसल्याचं दिसून येत आहे. यांना जबाबदार कोण? 15 कर्मचारी एक अधिकाऱ्यांपैकी मुख्यालयी फक्त दोन शिपाई, याकडे वरिष्ठांचं साफ दुर्लक्ष असल्याचं समजतं. यांच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शासकीय कारवाई करावी आणि वेळेत उपस्थित राहण्याच्या सूचना द्याव्यात, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मुख्य संपादक विजय मेहर, न्यूज मराठी.